मिरज येथील मिशन हॉस्पिटल मागील अनेक वर्षांपासून चर्चेचा विषय बनले आहे. कधी हॉस्पिटल प्रशासन आणि कामगार यांच्यातील मतभेदांमुळे तर कधी हॉस्पिटल विक्रीचा डाव रचणाऱ्यांमुळे हॉस्पिटल सातत्याने चर्चेत येत आहे. मागील 2 वर्षांपासून कामगारांचा पगार न मिळाल्यामुळे कामगार आक्रमक झाले होते आणि त्यांनी याबाबत हॉस्पिटल प्रशासनास जाब विचारला. मात्र मुद्दाम कामगारांचा पगार न देता हॉस्पिटल बंद पाडून विक्रीचा डाव काही बोर्ड मेंबर्सनी घातल्याची बाब कर्मचाऱ्यांच्या लक्षात येताच त्यांनी एक पाऊल मागे घेत हॉस्पिटल वाचवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आणि हे हॉस्पिटल वेल्लोर येथील सीएमसी हॉस्पिटलकडे चालवण्यास देण्याबाबतची विनंती चर्च ऑफ नॉर्थ इंडिया यांच्याकडे केली. अनेक दिवस यासाठी संघर्ष केल्यानंतर 22 नोव्हेंबर 2023 रोजी तत्कालीन मॉडरेटर कॉमेन श्री श्रीनिवास चोपडे यांच्या मदतीने पुणे येथे बोर्ड मेंबर्सची मीटिंग घेण्यात आली. सदर मीटिंगमध्ये मिरज येथील मिशन हॉस्पिटल सीएमसी वेल्लोरकडे हस्तांतरण करण्याबाबत ठराव करून तशी घोषणाही करण्यात आली. कर्मचाऱ्यांकडून या निर्णयाचे स्वागत करण्यात आले आणि थकीत 18 महिन्यांचा पगार नंतर बघू असं म्हणत कर्मचाऱ्यांनी एक महिन्याच्या पगाराची मागणी करत हॉस्पिटल तात्काळ सीएमसी वेल्लोरकडे देण्याची मागणी केली. दरम्यान झालेल्या निर्णयानुसार हॉस्पिटल सीएमसी वेल्लोरकडे देण्याबाबतची पूर्वतयारी सीएनआयच्या वतीनेही करण्यात आली आणि त्याचाच एक भाग म्हणून हॉस्पिटलमध्ये ट्रान्झिशन कमिटीची नियुक्ती करण्यात आली. 1 डिसेंबर 2023 पासून आत्तापर्यंत ट्रान्झिशन कमिटी कार्यरत आहे, परंतु त्यांच्या कामासंदर्भात आणि अहवालासंदर्भात कोणतीच माहिती अद्यापही कर्मचाऱ्यांना मिळालेली नाही. दरम्यानच्या काळामध्ये एका बोर्ड मेंबरने हॉस्पिटल कर्मचाऱ्यांमध्ये दोन गट पाडून एका गटाला ट्रान्झिशन कमिटीच्या विरोधात उभे करण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून कमिटीला हॉस्पिटलच्या बाहेर करून हॉस्पिटल हस्तांतरणाचा मुद्दा थांबवता येईल आणि प्रॉपर्टी विक्रीच्या हालचाली सुरू करता येतील. परंतु कालांतराने ही गोष्ट कामगारांच्या लक्षात आली आणि त्यांनी ट्रान्झिशन कमिटीला विरोध करणे थांबवले. कामगार आणि कमिटी जरी एकमेकांच्या सहकार्याने काम करत असले तरी हॉस्पिटल हस्तांतरणाचा तिढा काही अजून सुटलेला नाही. त्यामुळे हा तिढा कधी सुटेल हा प्रश्न कामगारांसह सर्वांनाच पडलेला आहे. मिरज येथील वॉन्लेस हॉस्पिटल सीएमसी वेल्लोरकडे हस्तांतरण होईल का, याविषयी तुम्हाला काय वाटते नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.